नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. आज दिनांक 3 जून 2025 बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक 23 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4151 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 8816 क्विंटल, कमीत कमी 3691, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.